या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. रामचंद्रप्पा वयवर्ष 58 असा गैरवर्तन करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव असून ते मधुगिरी येथे DYSP म्हणून तैनात आहेत. व्हिडिओमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी महिलेसोबत गैरवर्तन करताना आणि अनुचित वर्तन करताना दिसत आहे. महिला जमिनीच्या वादातून तक्रार देण्यासाठी आली होती. यावेळी महिलेला पोलीस स्टेशनच्या कार्यालयाच्या बाथरूममध्ये बोलवून लैंगिक शोषण केल्याचा 35 सेकंदाचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे आणि यामुळे कर्नाटकात खळबळ उडालेली आहे. धक्कादायक म्हणजे गृहमंत्र्याच्या मतदारसंघामध्येच ही घटना घडल्याने चांगली चर्चा रंगलेली आहे. पोलीस ठाण्यातच हा प्रकार सुरू असताना खिडकीतून व्हिडिओ केल्याने ही घटना उघडकीस आली. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करून अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मधुगिरी शहरातील एका पीडित महिलेने जमिनीच्या वादाच्या संदर्भात तक्रार केल्याने ती DYSPच्या संपर्कात आली होती. गुरुवारी ही महिला तुमकुरू येथील रामचंद्रप्पाच्या कार्यालयात गेली असताना ही घटना घडली. या ठिकाणी DSPने तक्रार ऐकण्यासाठी केबिनमध्ये बोलवले. त्यानंतर तो महिलेशी अश्लील बोलला. महिलेला त्याच्या केबिन शेजारील बाथरूममध्ये नेले. DSPने महिलेचे कपडे खेचले आणि तिच्यासोबत गैरवर्तन करू लागला. मग ती महिला खाली बसली होती. त्यानंतर व्हिडिओ दिसत आहे की महिला खालून वर येताच तिची नजर खिडकीमध्ये व्हिडिओवर पडते. DSP आणि महिला पळून जातात आणि व्हिडिओ बनवणारी व्यक्तीही पळून जाते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपी अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. पावगडा शहरातील पीडित महिलेने पोलिसांशी संपर्क साधला आणि सांगितले की पदाचा गैरफायदा घेत कृत्य करण्यास भाग पाडले. महिलेसोबत असलेल्या एका नातेवाईकाने या घटनेची गुप्तपणे रेकॉर्डिंग करून व्हिडिओ ऑनलाईन प्रसारित केल्याचा संशय आहे. दरम्यान DSPच्या मागणीला कंटाळलेल्या महिलेने तिच्या नातेवाईकासोबत हा व्हिडिओ स्वतः बनवलेला आहे अशी चर्चा सुरू आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. एक महिला तक्रार देण्यासाठी आल्यानंतर DYSPने महिलेला घेऊन केबिनच्या बाथरूममध्ये तो घेऊन गेला. पोलीस अधिकाऱ्यांनी महिलेसोबत गैरवर्तणूक केल्याचे दिसत आहे. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. आपल्या भारतातील पोलिसांची काय अवस्था झालेली आहे असाच प्रश्न इथं निर्माण होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.